वर्धाच्या आर्वी तालुक्यातल्या निमवर्धा प्रकल्पाचे पाच दरवाजे तीस सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत. प्रकल्पातून चार हजार सहाशे एक्क्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. वर्धा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भंडाऱ्यातील पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. यामुळे आठ गावांचा गावांच्या मार्गावर पाणी आल्यानं हे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. भंडाऱ्याच्या वैनगंगा नदीवरून कारधा या गावाकडे जाणाऱ्या पुलावरून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. भंडाऱ्यातला गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस बरसतोय. त्यामुळे धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे अर्धा मीटरनं उघडलेत. एक लाख तीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. वाशिममधल्या सरहद गावाजवळून वाहणाऱ्या काच नदीला पूर आलाय. त्यामुळे अवघ्या महिन्याभरातच या परिसरातील शेती तिसऱ्यांदा पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वाशिमच्या रिसोडमधील वनोजा इथं जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनानं कोणतीही उपाययोजना न केल्यानं पालकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.